भारताचा भाग असलेला अंदमान निकोबार बेटांपैकी आणखीन एक सेंटिनल नावाचं बेट आहे. अंदमान निकोबारपासून ते फक्त पन्नास किलोमीटर दूर आहे. तिथल्या सेंटिनल आदिवासींनी जॉन एलन चाऊ या अमेरिकन मिशनरीची हत्या केली होती आणि त्या हत्येची बातमी जगभरात पसरली होती. बंगालच्या उपसागरातील भारतीय द्वीपसमूहात नॉर्थ सेंटिनल बेटाचा समावेश होतो. हे भारतातील असं एक बेट आहे ज्यावर साठ हजार वर्षापासून मानव राहत असल्याचे अभ्यासकांचे मत आहे. परंतु ते काय खातात, कोणती भाषा बोलतात याबद्दल आजवर आपल्याला किंवा इतर जगाला सुद्धा माहीत नाही. अवघ्या तेवीस चौरस मैलाच्या या छोट्या बेटावर सुनामी सुद्धा आली होती. परंतु त्यावेळी चक्रीवादळासारखी आपत्ती असूनही त्यांनी स्वतःला कसे सुरक्षित ठेवले हे जगासाठी कोडेच आहे. आज आपण याच सेंटिनल बेटाबद्दल जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सेंटिनेलीज आदिवासींच्या या बेटावर कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीला प्रवेश प्रतिबंधित आहे, कारण इथले आदिवासी कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीचे आपल्या भागात येणे पसंत करत नाही आणि त्यातूनही कोणताही बाहेरचा व्यक्ती आला त्यांची हत्या करून टाकतात. हे लक्षात घेऊन भारत सरकारने सुद्धा इथं प्रवेश करण्यावर बंदी घातली आहे. American missionary John Allen Chau हे त्यांच्याकडे बेकायदेशीरपणे गेले आणि त्यांनी या आदिवासी लोकांसोबत मैत्री करण्याचा प्रयत्न केला. जॉनने विचार केला की या सेंटिनल आदिवासींना येशूबद्दल सांगितलं पाहिजे, जेणेकरून हे ख्रिश्चन धर्माकडे आकर्षित करतील. तेथील मच्छीमारांना रिक्वेस्ट केली की मला नॉर्थ सेंटिनल आयलंडला घेऊन चला, पण तिथं जायला बंदी असल्याने मच्छीमार जायला तयार नव्हते. पण त्यांना जॉनने पंचवीस हजार रुपये दिले. मग मच्छीमार न्यायला तयार झाले. थोडं अंतर गेल्यावर मच्छीमार थांबला आणि तिथून जॉन त्या बेटावर गेला. पण त्या बेटावर जॉनला कोणी दिसलं नाही, म्हणून जॉन आणि परत आला. पण दुसऱ्या दिवशी जॉनने पुन्हा तेच केले आणि यावेळी तो परत आलाच नाही. आदिवासी बेटांवर जॉनचा मृतदेह ओढत असल्याचे एका मच्छीमाराने पाहिले होते. असे समजते की जॉनने तिथे जाण्यासाठी अधिकृतपणे कोणाचीही परवानगी घेतली नव्हती, ना वन विभागाची परवानगी घेतली ना स्थानिक पोलिसांची. त्यामुळे त्यांच्या दौऱ्याबद्दल सुद्धा प्रशासनिक पातळीवर कुणालाही काही माहीत नव्हतं. नॉर्थ सेंटिनल लोकांशी संपर्क न ठेवण्याची दोन मोठी कारणे आहेत. प्रथम, या लोकांना बाहेरील जगाशी कोणत्याही प्रकारे संपर्क नको असतो. जो कोणी असा प्रयत्न करतो त्यांच्यावर ते तीन तीर कमानीने हल्ला करतात. अशा परिस्थितीत त्यांच्याशी संपर्क करणे घातक आहे.
दुसरं महत्त्वाचं कारण असं की जर लोक त्या बेटावर मोठ्या प्रमाणावर गेले तर त्या आदिवासींना यापूर्वी कधीही न झालेले आजार पसरण्याचा धोका आहे आणि त्याच वेळी त्यांच्या संस्कृतीलाही हानी पोचवण्याचा धोका आहे. म्हणून ह्या आयलंडला सरकारने जायला बंदी घातली आहे. एक अनुमानानुसार या बेटावर पंधरा ते एकशे पन्नास लोकसंख्या असण्याची शक्यता असल्याचे वर्तवले जाते. मात्र दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार इथे एकूण दहा घरे आणि पंधरा लोक असल्याची माहिती मिळाली आहे. यामध्ये बारा पुरुष आणि तीन महिला असल्याचे समजते. सतराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये इंग्रजांनी त्यांची जनगणना केली तेव्हा त्यांची संख्या सहा ते आठ हजार असल्याचे समजले जाते. यामुळेच त्यावेळी इंग्रज यांच्यावर विजय मिळवू शकले नाहीत किंवा त्यांना गुलाम करू शकले नाहीत असे सांगितले जाते. अठराशे सदुसष्ट मध्ये निनवेह नावाचे एक भारतीय जहाज या बेटावर येऊन धडकले. त्यावेळी प्रवासी आणि जहाजावरील कर्मचारी यांच्यावर सेंटिनल आदिवासींनी गैरसमजुतीतून हल्ला केला. त्यांना वाटले असावे हे जहाज आपल्यावर लढाई करण्यासाठीच येऊन धडकले आहे. त्यावेळी तत्कालीन ब्रिटिश नौसेनेने या जहाजावरील कर्मचारी प्रवाशांना वाचवले होते. ब्रिटिश नौसेना अधिकारी मौरिस बिडाल पोर्टमन हे अंदमान आणि निकोबार बेटांची व समूहाची देखरेख करत होते. त्यांनी अठराशे एकोणऐंशी ते एकोणीसशे एक या काळात खूप अंदमानी जाती जमातीबद्दल माहिती मिळवली. एकदा त्यांनी पोर्ट ब्लेअरमध्ये त्यांच्यासोबत उत्तरी सेंटिनलीज जमातींच्या चार मुलं आणि एक वृद्ध जोडप्याला घेऊन आले. बेट सोडून नव्या जगात आलेलं म्हातारे जोडपे लगेच आजारी पडून मृत्युमुखी पडले. त्यांचे शरीर नव्या जगातील किटाणू आणि संक्रमणांना सहन करू शकले नाही. त्यानंतर त्या दोन मुलांना पुन्हा त्यांच्या बेटावर सोडून देण्यात आले. आता सहापैकी या बेटावर केवळ चार जमाती उरल्या. या बेटावर अगोदर जारवा, ओंगी, ग्रेट अंदमानीज, सेंटिनलीज, शोपिंबीज आणि बो अशा सहा जमातीचे वास्तव्य होते. त्यापैकी आता केवळ चार समूह आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी झगडत आहेत. दोन हजार चारच्या त्सुनामी दरम्यान सेंटिनेल आदिवासींच्या मदतीसाठी सरकारने तटरक्षक दलाचे हेलिकॉप्टर सेंटिनेल बेटांवर पाठवले होते. परंतु आदिवासींनी हेलिकॉप्टरवरच बाण सोडण्यास सुरुवात केली. दोन हजार सहा मध्ये दोन मच्छीमार बोटींसह बेटाजवळ भटकले असता त्यांना आपला जीव गमवावा लागला होता. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये जेव्हा एक जहाज बेटाच्या खडकाजवळ अडकले तेव्हा आदिवासींनी त्यांच्यावर बाण आणि भाल्यांच्या सहाय्याने जहाजावर क्रूर हल्ला केला होता. मग कसे तरी हेलिकॉप्टरच्या मदतीने त्या लोकांना वाचवण्यात आले होते. जिओ ब्रदर या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओनुसार या लोकांशी पहिला मैत्रीपूर्ण संपर्क एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये झाला होता.
जेव्हा अनेक नारळ एका बोटीत भरून बेटाच्या जवळ नेण्यात आले. त्यानंतर प्रथमच नारळ पाण्यात त्यांच्याजवळ टाकण्यात आले. त्यावेळी स्थानिक आदिवासी लोक आनंदाने ते नारळ उचलताना दिसून आले. खरं तर या बेटावर नारळ नाहीत आणि इथल्या आदिवासींना ते आवडतात. पण मैत्रीपूर्ण संपर्काची ही पहिली आणि शेवटची संधी होती. यानंतर सरकारकडून एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये संपर्क प्रयत्न सोडून देण्यात आले. या लोकांच्या संरक्षणासाठी केंद्र सरकारने दोन हजार चार साली ट्रायबल अफेअर मंत्रालय आणि अंदमान निकोबार प्रशासनाच्या सोबत मिळून एक नीती बनवली. जंगलापासून मिळणाऱ्या विविध साधन संपत्तीच्या रक्षणार्थ जारवा जमातीच्या योगदान लक्षात घेऊन त्यांचे आरक्षित क्षेत्र असणाऱ्या आठशे सत्तेचाळीस वर्ग किलोमीटरचे क्षेत्र वाढवून एक हजार अठ्ठावीस वर्ग किलोमीटर आरक्षित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आले आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करत राहा.